शुक्रवार दिनांक दहा मे रोजी मध्यरात्री पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी या गावात चोरट्यांनी एका खत दुकानाचा पत्रा कापून आतमध्ये प्रवेश करत रोख रकमेची चोरी केली आहे. यासोबतच सिद्धेवाडी गावातील भर लोकवस्तीत असणाऱ्या एका घरातील तिजोरीवर डल्ला मारत चोरट्यांनी सुमारे तीन लाख रुपयांचा माल लंपास केल्याची घटना घडली आहे. यामुळे पंढरपूर तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथील संजय अरुण गोडसे हे शेतीसह खाजगी वाहन चालवून आपली उपजीविका करतात. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने असह्य उकाड्यापासून सुटका मिळावी यासाठी आपल्या घराला बाहेरून कुलूप लावत घराच्या स्लॅबवर शुक्रवारी रात्री साडे अकराच्या सुमारास झोपण्यासाठी गेले होते. शनिवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास झोपेतून उठून ते खाली आले असता त्यांना घराला लावलेले कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आले. यावेळी त्यांनी आत जाऊन पाहणी केली असता सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. त्यामुळे आपल्या घरात चोरी झाली असावी याची कल्पना त्यांना आली. त्यांच्या घरात गाडीच्या भाड्यातून मिळालेले व घरच्या शेळ्या विकून आणलेले सुमारे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये रोख रक्कम, बारा ग्रॅम वजनाची सुमारे पन्नास हजार रुपये किमतीची सोन्याची चेन तसेच वीस ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या पिळ्याच्या अंगठ्या असा एकूण सुमारे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला असल्याचे त्यांनी पोलिसात तक्रारीत म्हटले आहे. यासोबतच याच गावातील एका खत दुकानाचा पत्रा कापून चोरट्यांनी ड्रॉवरमधून असणारी सुमारे पस्तीस हजार रुपयेची रोकड लंपास केली आहे. चोरीची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ चोरीच्या ठिकाणी भेट देत तपासाची चक्रे फिरवली असली तरी अद्याप चोरट्यांचा कोणताही सुगावा लागलेला नाही. मात्र सिद्धेवाडी येथील या सिनेस्टाईल चोरीच्या प्रकारामुळे संपूर्ण पंढरपूर तालुक्यात सध्या भीतीचे वातावरण पसरल्याचे दिसून येत आहे.